एवढी मोठी अतिवृष्टी झाली, एवढी मोठं पूर परिस्थिती निर्माण झाली, या सगळ्या परिस्थितीमध्ये आपलं सरकार, आपल्या देवाभाऊ आपल्या पाठीशी उभे राहिले, शेतकऱ्यांच्या पाठीशी उभे राहिले. कोण विरोधकांनी काय म्हणायचं ते म्हणू देत, कोण सांगायचं ते सांगू देत. राणा दादा, विरोधक आले, बघितलं आपण काय झालं. 2 तासात 5 जिल्ह्याचा दौरा करून गेले, पण कुठला बांध बघितला माहिती नाही, बांधावर उभे होते का कुठं माहिती नाही, पण येऊन गेले. जाताना काय म्हणले की सरकारनं 10,000 कोटी रुपयाचं पॅकेज दिलं पाहिजे. किती किती? 10,000 कोटीचं पॅकेज करू. कोणी म्हटलं? आमच्या विरोधकांनी. बघा काय, म्हणजे एवढ्या मोठ्या नुकसानात नुकसान किती झालं हे सुद्धा माहिती नाही, आणि ते आता हंबरते रस्त्यावर उभं मोर्चा काढून, हंबरडा मोर्चा. काय हंबरडा काढायला सुद्धा आवाज लागतो का नाही? तो बी नाही आहे. ही परिस्थिती बघा. अरे 10,000 कोटी रुपयाचं पॅकेज आमचा विरोधक मागत असताना आमच्या देवाभाऊनं 31,628 कोटी रुपयाचं पॅकेज दिलं. आजपर्यंतच्या इतिहासामध्ये एवढी मोठी मदत कधी झाली नव्हती कोणाला, कोणी सांगा. नावाची मदत नाही आहे. सगळे सांगितले, सगळे म्हणले NDRFच्या नियमाच्या पुढे जाऊन मदत केली पाहिजे. NDRFनं 8,500ची मदत NDRF कडून होत होती, आपण अधिकचे 10,000 रुपये मदत केली. म्हणजे 8.5च्या सुद्धा पुढे जाऊन अधिकची 10,000 मदत केली. ज्या घराचं नुकसान झालं पहिला 10,000 घरी पोचवलं, धान्य पोचवलं. एवढ्या सगळ्या परिस्थितीमध्ये सरकार सातत्यानं आपल्या पाठीशी उभं राहिलं. आणि हे सगळं करून आज आपण बघतोय की सगळ्या शेतकऱ्यांना जमीन वाहून गेली त्याला पैसे, कधीही आजपर्यंतच्या इतिहासात वाहून गेलेल्या जमिनीला कधी पैसे नव्हते. 47,000, 47,500 रुपये वाहून गेलेल्या जमिनीला, 3 लाख रुपयाचं मनरेगातनं त्या जमीन भरायला 3 लाख रुपयेपर्यंत मनरेगाचं काम होत होतं. जनावर गेलं 37,500 रुपयाची मदत. आजपर्यंतच्या इतिहासात कधी जनावराला एवढी मोठी मदत कधी झाली नव्हती, पण 37,500 रुपयाची मदत. अरे कोंबडं गेलं तरी 100 रुपयाची मदत केली, म्हणजे कोंबड्याला सुद्धा त्यातनं सोडलं नाही, कपड्या लत्त्याला सुद्धा मदत करण्याची भूमिका या सरकारने घेतली. मग हे सगळं आपण बघताय आज. त्यामुळं कोण म्हणलं द्राक्षाचा पंचनामा होणार नाही, कोण म्हणलं याचा पंचनामा होणार नाही, सगळ्या पिकाचा पंचनामा करून ज्याचं ज्याचं नुकसान झालं त्या प्रत्येक शेतकऱ्याला न्याय देण्याची भूमिका घेतलेली आहे. त्यामुळे विरोधकांची तोंड बंद झाली.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.